नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री म्हणाले, राजकारणात तुमचं घराणं जरी जुनं असलं तरी तुम्ही नवीन आहात. मंत्री मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं, सल्ल्यानं आणि मार्गदर्शनानं आदर्श काम करा, कारभार चोख करा, अशा पद्धतीचा अशा पद्धतीची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नूतन अध्यक्ष नावीद हसन मुश्रीफ यांना आज मुंबईमध्ये वर्षा निवासस्थानी केली. आज गोकुळचे नूतन अध्यक्ष नावीदभाई मुश्रीफ यांनी काही संचालकाच्या सम संचालकांच्या समवेत मुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. वर्षा बंगल्यावरती ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली त्यावेळचं वैशिष्ट्य असं की शशिकांत पाटील चुयेकर हे या बैठकीला मुंबईत असून देखील अनुपस्थितीत राहिले. अरुण डोंगळे साहेब तर काही मुंबईला आलेच नव्हते, <clears throat> त्यामुळं त्यांची अनुपस्थिती म्हणजे शशिकांत पाटील चुयेकरांची अनुपस्थिती प्राधान्यानं जाणवत होती. पण ते तिकडं एकनाथ शिंदे साहेबांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मात्र ते उपस्थित होते. <clears throat> अर्थात अरुण डोंगळे साहेबांनी जे राजकारण मधल्या काळात केलं त्या राजकारणाचा बदल म्हणून यातले चतुर राजकारणी म्हणून आपण हसन मुश्रीफ साहेब यांना फायदा झाला. काय झालं की चार वर्षे, दोन वर्षे आबाजी पाटील आणि दोन वर्षे अरुण डोंगळे यांना अध्यक्षपदाची धुरा मिळाल्यानंतर तिसऱ्या एक वर्षासाठी सुद्धा आपल्यालाच अध्यक्षपद मिळावं यासाठी अरुण डोंगळेंनी देव पाण्यात घातले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेतली, शिंदे साहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की आता हा संघ जो आहे हा संघ महायुतीचा म्हणून राहायला पाहिजेत आणि म्हणून मला तुम्ही पा एक वर्षासाठी आणि तुमच्या शब्दाबाहेर मी असणार नाही वगैरे वगैरे चर्चा झाली. फडणवीस साहेबांनी तात्काळ सांगितलं मुश्रीफ साहेबांना की आता महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे. आता बघा टर्न कसा मिळाला. वस्तुतः सहकारात राजकारण नको ही भूमिका घेऊन सतेज उर्फ बंटी पाटील तत्कालीन मंत्री आणि हसन मुश्रीफ तत्कालीन मंत्री आबिटकर साहेब आणि नरके साहेबांच्या सहकार्यानं, कोरे साहेबांच्या सहकार्यानं त्यांनी पॅनल केलं होतं. त्या पॅनलच्या वेळेला <clears throat> महाडिक साहेबांना सोडणारे, आतापर्यंत ते महाडिक साहेबांच्याकडे होते, महाडिक साहेबांना सोडणारी ही दोन मंडळी जी होती त्या ते प्रामुख्यानं अरुण डोंगळे आणि आबाजी पाटील हे दोघेही तिकडून फुटले. अरुण डोंगळे सर्वाधिक संचालक अस म्हणजे सभासद असणारे संचालक म्हणून ओळखले जातात. आता पण <clears throat> राजकारणानं असा काही टर्न घेतला की त्यांना शेवटचं वर्षाचं अध्यक्षपद तर मिळालं नाहीच, उलट ते बाजूला पडले आणि जे वाटत नव्हते, ज्यांना अध्यक्षपद मिळणार नाही म्हणून जे फॉरेनमध्ये होते ते नावीद मुश्रीफ यांना अध्यक्षपदाची धुरा व्हा आणि तुम्ही अध्यक्ष व्हा अशा पद्धतीचे म मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हसन मुश्रीफ साहेबांना सांगितलं आणि त्यांना फॉरेनवरनं बोलावून घेऊन त्यांच्या गळ्यामध्ये अध्यक्षपदाची धुरा पडली. <clears throat> हे झालं राजकारण. आता नावीद मुश्रीफ साहेबांना पुढच्या म्हणजे अध्यक्षपद मिळालं हे त्यांच्या सहकार्याने मिळालं, त्यामुळं त्यांना असं म्हणजे मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची होती आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात असताना सगळे संचालक मंडळ किंवा आपल्याला सहकार्य करणारे सगळे आमदार वगैरे यांना घेऊन जायचं होतं. त्यात प्रामुख्यानं मुश्रीफ साहेब, आबिटकर साहेब मंत्री, विनय कोरे साहेब आणि नरके साहेब यांचा समावेश होता. अर्थात <clears throat> इथं गंमत अशी झाली, पहिली भेट वर्षा बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस साहेबांची झाल्यानंतर दुसरी भेट हसन सॉरी एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांची भेट सह्याद्री निवासस्थानी झाली आणि या सह्याद्री गृहातील निवा बैठकीमध्ये मात्र शशिकांत वैशिष्ट्य शशिकांत पाटील चुयेकर हे मात्र उपस्थित होते, जे फडणवीस साहेबांच्या बैठकीच्या वेळेला उपस्थित नव्हते. सह्याद्री अतिथीगृहातील ही बैठक त्या दृष्टीने वेगळी ठरली असे आपल्याला म्हणावे लागेल. राजकारण बदलत आहे. जिल मित्रांनो, जिल्ह्याच्या राजकारणावरती गोकुळचा अध्यक्ष ज्याच्या ज्याच्या ताब्यात आहे आणि गोकुळ दूध संघ ज्याच्या ताब्यात आहे, जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गोकुळ दूध संघ आणि के डी सी सी हे फार महत्त्वाचे आहेत आणि या संस्था ज्याच्या ताब्यात आहेत त्याच्या हातात जिल्ह्याचं राजकारण राहतं. हे थेट गणित असल्यामुळं गोकुळच्या अध्यक्षपदाला आणि गोकुळ ज्याच्याकडे आहे त्याला फार महत्त्व आहे. आता शेवटचं वर्ष आहे, निवडणूक होणार आहेत. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जनरल बॉडी होईल दूध संघाची आणि त्यानंतर निवडणुका ज्या आहेत. यापूर्वी बघा काय झालंय, महादेवराव महाडिक साहेबांनी मी स्वतंत्र पॅनल करणार अशा पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन घोषणा केलेली आहे. त्याच्याही आधी चार दिवस मुन्ना म्हणजे त्यानंतर मुन्ना हां त्याच्या आधी चार दिवस मुन्ना महाडिक साहेबांनी सुद्धा जाहीर केलेले आहे की आता महायुतीचाच गो गोकुळवरती अध्यक्ष होईल.
या सगळ्या राजकारणामध्ये एक म्हणजे जो आता आता केंद्रा राज्यामध्ये <clears throat> Bharatiya Janata party आणि शिवसेना, अजित पवार गट, शिंदे शिंदेसाहेब, शिवसेनेचे शिंदेसाहेब यांचं असं संयुक्तिक सत्ता आहे. अर्थात मूळ सत्ता भाजपचीच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सहकारात राज न राजकारण नको म्हणून <clears throat> Bunty साहेबांना घेऊन जर मुश्रीफ साहेबांनी <clears throat> गोकुळचं राजकारण करायचं ठरवलं किंवा जिल्हा मध्यवर्तीचं राजकारण करायचं ठरवलं तर ते होणं शक्य नाही. कारण महाडिक साहेब तिथं मुन्ना महाडिक साहेब यांनी आधीच जाहीर केलेलं आहे की आपण महायुती म्हणून लढणार. आता थोडासा हे आहे महादेवराव महाडिक साहेब आणि धनंजय महाडिक साहेब यांच्यामध्ये, पण महायुतीचे पहिले घटक पक घटक म्हणून महादेवराव महाडिक साहेब तेही मान्य करतील, पण महायुतीचा होण्याची शक्यता जास्त आहे. इथं इथं फायदा काय होईल मुन्ना महाडिक किंवा धनंजय महाडिक साहेबांचा, काहीही न करता जर महायुतीचा अध्यक्ष व्हायचा असेल आणि जो करायचा जर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला तर बंटी पाटील साहेब ह्या पॅनलमधून आपोआप दूर होतील. किंबहुना मग टोकाच्या ॲडजस्टमेंट करावे लागतील त्यांना, म्हणजे अर्थात हे शक्य अशक्यतेचा सगळा भाग आहे. त्यांना अजित पवार गटात आपलं जावं लागेल आणि ते आत्ताच्या घडीला इतक्या लवकर काही सांगणं हे फारच अवघड आहे. मित्रो, सहा लाख सभासद असणारे या संस्थेवरती अध्यक्षपद मिळणं आणि ही संस्था आपल्या ताब्यात असणं यासाठी जिल्ह्याचं राजकारण किंवा देव पाण्यात घालून बसलेले अनेक प्रमुख आहेत. त्यामध्ये बंटी पाटील साहेब असेल, मुश्रीफ साहेब असेल, धनंजय महाडिक किंवा महाडिक साहेब असतील. तर <clears throat> पडद्यापाठीमागे राजकारणाला प्रचंड प्रमाणात वेग आलेला आहे आणि जिल्ह्यातील सगळ्या सभासदांच्या उत्सुकतेचा विषय म्हणजे की आता गोकुळच्या राजकारणाला टर्न म्हणजे असं वेगळं वळण लागतं का आणि कायमस्वरूपी महायुतीकडंच ही संस्था राहते का, याची उत्सुकता बाकी सगळ्या जिल्ह्यातल्या सभासदांना आहे. कारण <clears throat> Bunty Patil साहेब हे काँग्रेस प्रणी काँग्रेसमध्ये आहेत आज आणि त्यांनी सहकारात राजकारण नको म्हणून मुश्रीफ साहेबांच्या वरची आघाडी केली होती. ही आघाडी तोडायची संधी धनंजय महाडिक साहेबांना आपसूक आलेली आहे. त्यामुळं ते म्हणतील की महायुतीचाच म्हणजे हे राहील, महायुतीचा अध्यक्ष करायचा आहे आणि महायुतीचं पॅनल राहील. आणि महायुतीचं पॅनलसाठी जर आग्रह झाला तर मात्र आबिटकर साहेब, विनय कोरे साहेब, नरके साहेब, आवाडे साहेब ही सगळी मंडळी दहाच्या दहा मंडळी ही गोकुळच्या पाठीशी राहतील, अशा पद्धतीची शक्यता ही आज आपल्याला करता येते. आणि गोकुळच्या राजकारणाला वेगळं वळण या येत्या दोन हजार सव्वीस या निवडणुकीनंतर निश्चितपणे लागण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
मित्रो, प्रत्यक्षात काय होईल काय होणार नाही हा राजकारणाचा भाग आहे. पण आज घडीला <clears throat> Mahadik साहेब विरुद्ध बंटी पाटील साहेब हा जो राजकारणातला एक पाया आहे किंवा राजकारणातलं एक चित्र आहे, हे चित्र जर लक्षात घेतलं असता <clears throat> आणि त्याच्यामध्ये चतुर राजकारणी म्हणजे मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेबांचा यामध्ये फायदा होईल का असंही बरेच जण विचारतात. मित्रांनो, बघू आपण भविष्यकाळ काय कशा पद्धतीने राजकारण टर्न घेते, पण इतकं मात्र निश्चित की आज घडीला की महायुतीची सत्ता येण्यासाठी प्रयत्न करा अशा पद्धतीचा आदेश हा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कळवा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढच्या अशा पद्धतीच्या हे जे भाष्य आहे हे भाष्य आपल्यापर्यंत मला पोहोचवणं शक्य होईल. धन्यवाद.